श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण या चॅनलवर बघणार आहोत की मेष राशीची साडेसाती कधी सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, मेष राशीची साडेसाती हे पुढच्या वर्षी 29 मार्च 2025 रोजी चालू होणार आहे आणि ती 2032 साली संपणार आहे. तत्पूर्वी आपण बघूया की साडेसाती ही एका राशीसाठी दर 30 वर्षांनी एकदा येत असते. यापूर्वी मेष राशीला साडेसाती ही चालू झाली होती बघा 1995 साली आणि ती संपली 2003 साली. तसेच मग 30 वर्षानंतर ती आता 2025 साली 29 मार्चला चालू होणार आहे. तत्पूर्वी बघा मित्रांनो, साडेसाती लागणार आहे म्हणून आपण घाबरण्याचे कारण नाही. तर शनी महाराज हे कर्मप्रधान असल्यामुळे, न्यायप्रधान असल्यामुळे ते जसे आपले कर्म तसे ते शनी महाराज हे फळ देत असतात. म्हणजे काय की आपण साडेसाती जेव्हा काळ चालू असतो, जेव्हा आपली साडेसाती चालू असते त्यावेळेस आपण चांगले कर्म केले पाहिजे, चांगले काम केले पाहिजे आणि आपले चांगले काम असेल आणि आपले कर्म चांगले असेल तर शनी महाराज हे नक्कीच आपल्याला चांगले फळ देतात आणि साडेसातीसुद्धा आपल्याला कठीण काळ हा एकदम सोपा होऊन जात असतो. तर आपण बघणार आहोत की शनी महाराज हे 12व्या घरात गेले की राशीला ही साडेसाती चालू होत असते. तस म्हणूनच मेष राशीची साडेसाती ही 29 मार्च 2025 साली सुरू होणार आहे. आणि बघा, साडेसातीचे 3 चरण असतात. पहिला चरण हा 2.5 वर्षाचा असतो, दुसरा चरण हा 2.5 वर्षाचा असतो आणि शेवटचा चरण हा सुद्धा 2.5 वर्षाचा असतो. म्हणजेच काय, साडेसाती ही 7.5 वर्षांची असते. तर मेष राशींची साडेसाती ही चालू होणार आहे 29 मार्चला. पण साडेसाती चालू होत असताना बघा, पहिले चरण हे अगदी कठीण काळाचं असतं, द्वितीय चरण हे थोडंसं सौम्य असतं आणि शेवटचं चरण हे शनी महाराज त्याला जाता जाता खूप लाभदायक आणि चांगल्या गोष्टी देऊन जात असतात. म्हणून साडेसातीला कधीही घाबरू नका. साडेसाती चालू असताना नेहमी चांगले कर्म चालू ठेवा. तर बघा, जेव्हा 29 मार्च 2025ला शनी महाराज हे मेष राशीत पदार्पण करतील, मेष राशीला साडेसाती सुरू होईल, त्यावेळेस त्यांचे प्रथम चरण चालू होईल आणि प्रथम चरण हे 2.5 वर्षाचा काळ हा असणार आहे. म्हणून तुम्ही प्रथम चरणात तर काय करावे आणि काय करू नये हे मी सांगणार आहे की प्रथम चरणात जेव्हा साडेसाती सुरू होईल तेव्हा तुम्ही शनी महाराजांची उपासना करायची आहे. दर शनिवारी शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांना तेल अर्पण करायचे आहे आणि त्यांचे दर्शन घ्यायचे आहे आणि शनी मंत्र हा तुम्ही दर शनिवारी जाऊन शनी मंदिरात म्हणायचा आहे. त्यामुळे तुमची साडेसातीची तीव्रता ही कमी होईल. आणि त्याचप्रमाणे तुम्ही काय करायचं आहे की चांगले कर्म नेहमी करत राहायचं आहे. बघा, साडेसाती ही 7.5 वर्षाची असली तरीही तुम्ही नेहमी चांगले कर्म करत राहा, चांगले काम करत राहा. जे आपल्या गरीब असतील, पीडित असतील अशा लोकांना तुम्ही सहाय्यता नक्की करा. तर बघा, प्रथम चरणात काय करू नये, तर तुम्ही प्रथम चरणात बघा, जे सरकारी नोकरदार असतील, चांगल्या नोकरीवर असतील, चांगल्या हुद्द्यावर असतील, व्यवसाय ज्यांचा चांगला असेल अशा लोकांनी राजकारणात पडू नये. जेव्हा मेष राशीच्या लोकांची साडेसाती चालू असेल आणि साडेसातीचे प्रथम चरण चालू असेल त्यावेळेस अशा लोकांनी राजकारणात पडू नये. म्हणजे त्यांना जरी राजकारणात इंटरेस्ट असेल, त्यांना राजकारण करायला आवडत असेल तरीसुद्धा त्यांनी राजकारणात पडू नये. आणि दुसरं एक म्हणजे काय की कर्ज. कर्ज बघा, कर्जाची ही प्रत्येक लोकांना, प्रत्येक माणसाला आवश्यकता असते. म्हणजे कुठली व्यवसायाच्या निमित्त म्हणा किंवा शिक्षणाच्या कामासाठी म्हणा किंवा कुठल्याही कामासाठी ही कर्जाची आवश्यकता असते. जेव्हा मेष राशीच्या लोकांची साडेसाती सुरू असेल त्यावेळेस मेष राशीच्या लोकांनी प्रथम चरणात की कर्ज घेणे आवश्यक टाळावे. म्हणजे जर तुम्हाला जर त्याचा आवश्यकता नसेल किंवा तुम्ही जर ते टाळू शकत असाल तर तुम्ही कर्ज घेणे नक्की टाळावे. आणि तिसरं म्हणजे जर एखाद्या व्यक्तीवर, म्हणजे प्रथम चरण जेव्हा तुमचं साडेसातीचं चालू झालं असेल त्यावेळेस तुम्ही एखाद्या व्यक्तीवर पटकन विश्वास ठेवू नये. म्हणजेच काय की तुमची जो कोणी जर व्यवसायात किंवा एखाद्या नोकरीमध्ये जर तुमचा अनोळखी व्यक्ती असेल किंवा जो एखादा व्यक्ती असेल की त्याच्यावर तुम्ही पटकन विश्वास ठेवू नये. म्हणजे काय की तुम्हाला धोका होण्याची शक्यता ही प्रथम चरणात जास्त असते, म्हणून तुम्ही एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नये. तर बघा, हे झालं तुमचे साडेसातीविषयी माहिती. म्हणजे तुम्हाला कळालंच असेल की तुमची साडेसाती ही मेष राशी साडेसाती 29 मार्च 2025 साली सुरू होणार आहे आणि तसेच 7.5 वर्षानंतर म्हणजेच 2032 साली ती संपणार आहे. तर तुम्हाला साडेसातीची तीव्रता कमी करायची असेल आणि जर साडेसाती अत्यंत चांगली जाण्यासाठी तुम्ही चांगले कर्म करत राहा आणि आपले काम चांगल्या पद्धतीने करत राहा. ईश्वर करो तुमचे सर्व इच्छा पूर्ण होत. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मेष राशीच्या व्यक्तींपर्यंत किंवा आपल्या नातेवाईकांकडे किंवा मित्र मैत्रिणींकडे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.